palghar शहरात होणाऱ्या वाहतूक कोंडी समस्येवर नियंत्रण आणण्यासाठी palghar नगर परिषदेने बेकायदा वाहन parking आणि विक्रेत्यांविरुद्ध कारवाई सुरू केली आहे. मात्र वाहन चालकांविरुद्ध कारवाई न करता त्यांना समज देऊन सोडण्यातच पोलिसांनी भर दिल्याचे पाहायला मिळत आहे. palghar नगर परिषद व वाहतूक पोलिसांनी रेल्वे स्थानक परिसरातील फेरीवाल्यांविरुद्ध कारवाई करून परिसर मोकळा केला आहे. तो वाहनावरील कारवाईसाठी नगर परिषदेने वाहतूक पोलिसांना 100 जामर दिले आहेत. नो parking क्षेत्रात उभ्या दुचाकी रिक्षांवर पोलीस कारवाई करताना दिसतात. 2 दिवसात 50 ते 70 वाहनांवर कारवाई केली आहे. जामर लावलेल्या वाहन चालकांकडून 500 रुपये दंड आकारणे गरजेचे असताना पोलीस अधिकारी वाहनांना जामर लावून चालकांना समज देत आहेत. यानंतर जर पुन्हा चालकाने नियमांचे उल्लंघन केले तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे वाहतूक पोलीस अधिकारी सुरेश साळुंखे यांनी प्रसार माध्यमांना अशी माहिती दिली. या नियमांमुळे palghar रेल्वे स्थानक परिसरात होणारी वाहतूक कोंडी आणि सकाळी होणाऱ्या गर्दीवर नियंत्रण आल्याने कामगार वर्गाने समाधान व्यक्त केले आहे. अनेक अनधिकृत फेरीवाल्यांना हटवण्यात आले आहेत.